नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, रमजानचा महिना सुरू आहे आणि त्या रमजानच्या महिन्यानिमित्त आपण रमजान स्पेशल एपिसोड जे आहे ते करत आहोत. पुणे कोंढवा भागात हा जो कौसरबाग एरिया आहे या ठिकाणी रमजानच्या साठी वेगवेगळे स्टॉल असतात. आज त्यानिमित्त आपण दुसरा एपिसोड करतोय आणि आपण माझ्या मागं बघताय new good luck new good luck hotel जे आहे या ठिकाणी विविध पदार्थ आपल्याला चेक करायला, टेस्ट करायला मिळणार आहेत. चला तर जाऊयात न्यू गुडलकमध्ये. चला तर मित्रांनो जाऊयात न्यू गुडलकमध्ये, यांच्याकडे काय काय पदार्थ आहेत ते बघूयात. चला मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्याला या ठिकाणी एक अनोखा आयटम पत्थर का गोश्त हा जो प्रकार आहे हा नव्यानेच इंट्रोड्यूस झालेला आहे. मित्रांनो, हे जे मटण आहे हे आधी मॅरिनेट करून ठेवलं जातं आणि त्यानंतर ही जी फरशी आहे, दगड आहे, त्या दगडावर याला शिजवलं जातं. आपण नेहमी कुकर, तवा, कढई अशा पद्धत याच्यामध्ये शिजवत असतो, परंतु हे जे मटण आहे हे दगडावर शिजवलं जातं. त्याचप्रमाणे आपण बघू शकतो या ठिकाणी ग्रिल चिकन आहे, जे जे चिकन कशा पद्धतीने अख्खी चिकन, फुल चिकन जे आहे हे ग्रिल केलं जात आहे, हे सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. मित्रांनो, या ठिकाणचे किचन मॅनेजमेंट जे बघतायत ते शादाब सर आपल्या बरोबर आहेत.
नमस्कार.
शादाब सर, आता या रमजान निमित्त आपण हा जो स्टॉल आहे याच्यामध्ये वैशिष्ट्य काय आहे?
हो सर, आता आमच्याकडे आहे अ, pathargosh आहे, जे आम्ही हैदराबादहून एव्हरी म्हणजे दरवर्षी मागवतो इकडे.
ओके, हां
आणि हलीम आहे, खूप स्टार्टर्स आहेत, फिफ्टी प्लस स्टार्टर्स आहेत आमच्याकडे.
हां
स्पेशल biryani आहे, मंदी आहे, अ, खूप सारे अ, आणखी इंडियन चायनीज यांची खूप सारी व्हरायटी आहे, खूप डेझर्ट्स आहेत.
ओके. मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला जे फिश आहेत यातले फिश कोणते कोणते आहेत?
अ, ही आहे सुरमई आहे, सॉरी हा बांगडा आहे आहे हा पॉम्परेट आहे,
हा बांगडा आहे, बांगडा आहे. या ठिकाणी आपण पापलेट बघितला आहे आणि हा जो मासा आहे हा चिलापी मासा आहे.
हां हा हा चिलापी आहे. हो.
या ठिकाणी काय काय आहे?
या ठिकाणी सर चिकन चिकन किमा रोटी आहे, चिकन किमा रोल आहे, बैदा रोटी आहे.
ओके Okay, हा keema roll, chicken keema roll आहे.
Yes sir. हा yes sir, keema roll आहे. Yes sir.
आता या ठिकाणी काय काय पदार्थ आहेत आपले?
या ठिकाणी सर आपण स्टार्ट करूया इथून. हा चिकन पॅटीस आहे, हा हे चिक
ओके, त्यानंतर शेजारी काय आहे?
या पालक क्रिस्पी आहे, चिकन कुल्फी आहे,
हा हा मागचा पालक क्रिस्पी आणि चिकन कुल्फी, ही ही चिकन कुल्फी आहे.
चिकन कुल्फी हो, येस.
ओके, आणि हा काय पदार्थ आहे?
हा आहे सर चिकन मलाई कुल्फी आहे.
चिकन मलाई कुल्फी.
हो सर. अ, हा समोर आहे तो आहे चिकन समोसा आहे, हा हा लेमन कबाब आहे, हा हो सर.
Okay, लेमन कबाब.
आणि हे आहे सर चिकनचा सॉरी गाजरचा हलवा आहे हा.
ओके, गाजर हलवा स्वीटमध्ये आहे आपण.
हो, गाजरचा हलवा आहे.
एक मिनिट जरा जागा दे भाई. हा, आता या ठिकाणी काय काय आहे? हे काय?
हा सर, हा फायर कबाब आहे, चिकन फायर कबाब आहे हा.
कुठला? Chicken fire kabab, okay.
हो, हा चिकन अंगारा कबाब आहे.
चिकन अंगारा कबाब,
हो, चिकन पालक कबाब आहेत. नेक्स्ट
चिकन पालक कबाब, ओके.
हे आपले सगळ्यात फेमस रशियन कटलेट, शामी कबाब आपण ज्यांना म्हणतो ते आहेत.
बर,
हे चिकन कटलेट्स आहेत.
चिकन कटलेट्स आहेत, Okay
हो. but but next item आहे हा चिकन पॅटीस आहे. हा पूर्ण बोनलेस चिकन आहे.
ओके. आणि त्याला मध्ये
मध्ये सर किमा स्टफ आहे त्यामध्ये.
बर
नेक्स्ट आहे हा चिकन क्रॅक रोल आहे.
बर हा कोणता आहे?
नेक्स्ट आहे तो चिकन शाही रोल आहे.
ओके. आणि त्या फॉईल पेपरमध्ये काय आहे?
त्या फॉईलमध्ये सर पठाणी आहे, chicken Pathani roll, chicken Pathani roll sir.
chicken Pathani, okay. बर, आता हा काय पदार्थ आहे?
हा सर, हा काडीगोश आहे, काडीगोश, येस.
काडी गोश, ओके.
हा चिकन फुल लेग आहे, chicken full leg.
अच्छा, Okay
Next product आहे chicken tikka.
Okay
Next product आहे पालक रोल आणि त्यानंतर आहे तिरंगा रोल.
ओके
यानंतर आहे बोनलेस चिकन साठे आहे.
ओके. चिकन साठे,
हो, ही पठाणी कुल्फी आहे सर.
पठाणी कुल्फी.
हो, चिकन शेजवान थोडे स्पायसी टिक्का आहे, साठे टिक्का.
ओके. आता ह्याच्यामध्ये काय काय आहे?
हा सर, हा पूर्ण मटनमध्ये आहे.
ओके,
यामध्ये आम्ही भेजा, कलेजी आणि किमा हा पूर्ण सेटअप आहे इथे.
बर.
मटन मटनचे हे आहे.
मित्रांनो, हे आहे मटन biryani आणि या ठिकाणी आता ही चिकन biryani जी आहे ही भरली जाते. सर और क्या क्या इसमें? हे आहे
मटन नल्ली निहारी,
मटन नल्ली निहारी, हे आहे चिकन कुर्मा, dalcharice आणि हा आहे दालचा, मटन दालचा, मटन दालचा. या ठिकाणी आपण चिकन कांडी फ्राय जी आहे जी तयार होतीये ती बघत आहोत. हा आहे गोड शिरा आणि या ठिकाणी मालपुवा तयार होतोय. मालपुवा हा गोड पदार्थ असतो.
हो सर.
नहीं जाने देंगे उसको.
तंदुरी कबाब,
चिकन तंदुरी आहे.
चिकन तंदुरी, ओके.
हो सर. जे आता शेफ सीखमध्ये लावतात ती आहे अफगाणी तंदुरी.
आणि ही आहे अफगाणी तंदुरी. रुमाली रोटी तयार होतीये. हैदराबादी हलीम जे आहे हे तयार केलं जाते. ये जो हलीम बन रहा है, काय का हलीम है ये?
ये मटन का है सर.
मटन, कौन सा मटन है?
जी हो, मटन, बकरे का मटन है.
बकरे का मटन है.
ये ये इसका प्रोसेस रहता है ये.
हलीम जे आहे हे हलीम भरलं जातंय. त्यानंतर यावर तूप टाकलं जात आहे. हा आहे फ्राईड काजू आणि बरिस्ता, फ्राय कांदा ज्याला बरिस्ता म्हणतात, असं याच्यावर लेअर करून याला गार्निशिंग करून सर्व केलं जातं.
माझं नाव निलेश शर्मा आहे.
ओके,
तर मी आम्ही चिकन हलीम मागवलं होतं आणि सीख कबाब मागवले होते. तर सगळ्यात बेस्ट चिकन हलीम होतं आणि त्याला एन्जॉय केला आम्ही.
ओके.
मेरा नाम आमिर आमिर शेख है.
आपने क्या क्या मंगाया था?
मैंने अभी कटलेट वगैरह मंगाया, halim मंगाया था और बहुत सारा था, नॉर्मल काफ़ी था, एकदम अच्छा था एकदम.
ओके, अच्छा, काफी काफी कैसा है टेस्ट, कैसा है?
हर हर साल आते हैं हम यहाँ पे, हर हर साल.
अच्छा, यहाँ हर साल आते हैं,
अभी हमको नहीं बोला तो ये चार पाँच साल हो गए हम रेगुलर आते हैं यहाँ पे.
रेगुलर आते.
अभी खास हम खाने के लिए आए हैं.
Hi, I'm Piali, and we ordered for uh, golden chicken kabab and crackle kabab and then uh, this cheese kabab, and this is really so yummy. But yes, the little oily, but it is too yummy.
Okay, यूट्यूबसाठी check हे करतो, शूट करतो. मित्रांनो, या हॉटेल या हॉटेलचे ओनर पार्टनर जे आहेत ते आपल्या बरोबर आहेत. सर, किती वर्षापासून आपण हे करतो इथं?
मी चोवीस वर्षापासून.
आणि आपलं हॉटेल पण आहे खरं तर, रेस्टॉरंट काय नावाने आपलं?
हो, रेस्टॉरंट पण आहे. जाफरान, जाफ गुड गुडलक जाफरान आहे.
जाफरान रेस्टॉरंट, गुड लक जाफरान नावाने. आणि आता हे रमजानसाठी खास अरेंजमेंट केलेली आहे.
रमज रमजानसाठी दरवर्षी आपला हा स्पेशल असतो.
आम्ही त्याच्यात एकशे मीन्स हंड्रेड प्लस स्टार्टर करतो आम्ही.
अच्छा,
आणि काहीतरी वेगळं मीन्स ऑल ओव्हर इंडियापासून काहीतरी दरवर्षी आम्ही नवीन काहीतरी घेऊन येतो इकडे.
ह्या वेळेस काय वेगळं आहे?
नवीन म्हणजे pathargosh आहे, अरेबिक ग्रिल चिकन आहे, लखनौचं गुलाटी कबाब आहेत आणि अं, दिल्लीचं जसं रान आहे, अं, नली निहारी आहे, असे सगळे ऑल ओव्हर इंडियापासून ऑल ओव्हर सिटीमधनं थोडं थोडं काहीतरी घेऊन आलो आम्ही यावेळेस.
ओके, वेगवेगळ्या पदार्थ ठिकाणचे घेऊन आलेलो आहे. आणि कसा रिस्पॉन्स कसा असतो?
चांगलं असतं.
मित्रांनो, रमजान सुरू झालेली आहे आता.
मेन मेन म्हणजे काय, माझ्याकडे बीफ नाही आहे म्हणून माझ्याकडे लोक आवडीने येतात खायला आणि एक विश्वासून येतात.
ओके,
मेन ओनली चिकन मटन आणि सी फूड आहे.
चिकन आणि मटन सी फूड असतं.
हां, तर आणि माझ्याकडे जे जेवढं पब्लिक येतो ते ऑल ओव्हर सिटीतनं येतो, ऑल ओव्हर मा पुणे जिल्ह्यामधनं येतात सगळे, एक विश्वासावर येतात.
ओके, विश्वासावर येतात. मित्रांनो, रमजानचा आज तिसरा तिसरा दिवस आहे आणि आपण माझ्या मागं गर्दी बघताय.
हां, तिसरा दिवस.
क्वालिटी खूप छान आहे. आपण आता यांची क्वालिटी चेक करणार आहोत. जे पदार्थ वेगवेगळे आहेत ते फक्त आपण चेक करूयात आणि आपण पण नक्की या ठिकाणी भेट द्या. अ, इथला ॲड्रेस काय
अं, हे आहे कौसरबाग, लाईफलाईन हॉस्पिटलच्या शेजारी म्हणून आहे,
ना? लाईफलाईन हॉस्पिटलच्या शेजारी कौसरबाग, हॉटेल जाफरान या ठिकाणी, गुडलक जाफरान या ठिकाणी नक्की भेट द्या.
गुडलक जाफरान.
या रमजानमध्ये वेगवेगळे पदार्थ आणि वेगवेगळ्या अ, शहरांमधले पदार्थ यांनी घेऊन आलेले आहेत, ते नक्की टेस्ट करा.
आणि मग ते कुक होतं.
कुठली शाबादी नाही ना?
नाही नाही, ते बघा ना, ते it's actually imported नाही ते.
ओके. मित्रांनो, इथलं मेनू कार्ड जे आहे हे आलेलं आहे.
मेरा नाम इमरान है. मैं यहाँ पे दो साल से आता हूँ और यहाँ पे नज़दीक कोंढवा के रहता हूँ और यहाँ पे शॉप फेमस है और यहाँ के एवरी फूड डिलीशियस है. मैंने आज कबाब ट्राई किया है, जिसमें मलाई कबाब एक है और क्रैक कबाब है. तो एवरी डे या हर अल्टरनेट टू डेज में आके नया डिश ट्राई करता हूँ. या जाफरान is the best और यहाँ पे डिश बहुत डिलीशियस है, आप भी ट्राई कीजिए.
मित्रांनो, या ठिकाणी असलेले जे स्पेशल पदार्थ जे आहेत हे संपूर्ण प्लॉटरमध्ये आपण ऑर्डर केलेले आहेत आणि हे आहे त्यांच्या स- कडे असलेले स्टार्टर्स. मटन सीख कबाब, आणखीन एक आपली डिश आलेली आहे मालपुआ आणि हैदराबादी स्पेशल हलीम. यस, कुल्फी फालुदा
हाँ, ठीक.
आणि ही आलेली आहे आपली दालचा आणि हे आलेली आहे आपली दम biryani, pathargosh आलेला आहे आपला. हा स्पेशल हैदराबादी आयटम आहे. सर, आपका नाम?
हसन शेख अबुल हसन.
कहाँ से आए आप?
आप गोवा से हूँ सर मैं.
गोवा पे कहाँ पे?
गोवा में वास्को एरिया में रहता हूँ.
फिर यहाँ कैसे आए?
यहाँ मैं एक्चुअली यहाँ पे असिस्टेंट मैनेजर पे हूँ.
अच्छा, कैसा है अरेंजमेंट?
जी हाँ. एवरेज एकदम फर्स्ट क्लास है.
आणि हे आलेले आहेत सर्व फिश. आपली सर्व ऑर्डर जी आहे ही आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणचे जे यांचे स्पेशल पदार्थ आहेत ते सगळे आलेले आहेत. जसं या ठिकाणी आहे dalcharice, मालपुआ, pathargosh, हे फिशचे सर्व पदार्थ आहेत. कबाब आहे, खिमा आहे, हलीम आहे. त्याचप्रमाणे हे जे आहे ते यांच्या स्टार्टर्समधले रोल्स आहेत, tandurechicken आहे, बटेर आहे, हे सर्व पदार्थ जे आहेत. आणि या ठिकाणी आहे चिकन biryani. सर्व पदार्थ आहेत. त्या सर्व पदार्थांमध्ये आता आपण काही काही पदार्थ जे आहेत जे टेस्ट करणार आहोत, त्यांची स्पेशालिटी जी आहे ती आपण बघूयात. सगळ्यात पहिला पदार्थ घेऊयात pathargosh. यांचा स्पेशल हैदराबादी pathargosh जो आहे, हे एक स्पेशल दगड येतो, त्या दगडावर मटण शिजवलं जातं. याचा फ्लेवर कसा आहे तो आता आपण बघूयात.
आपण जनरली चुलीवर, गॅसवर, तव्यात, कुकरमध्ये मटण शिजवतो, हे दगडावर शिजवलं जातं. मित्रांनो, हा एक पदार्थ आहे क्रॅक रोल, तो आपण टेस्ट करूयात. हे आहे मटन शीख. मटन शीख मस्त टेस्ट आहे. मित्रांनो, हे आहे तितर बटर, चिकन सारखाच पदार्थ असतो. वाव. मित्रांनो, हा एक पदार्थ आहे मटन तवा गोश, याची टेस्ट आपण बघूयात कशी आहे. वा, हलीम स्पेशल हैदराबादी, ज्याच्यावर भरपूर असे ड्रायफ्रूट आहेत आणि स्मॅश. हम्म मित्रांनो, हे सगळे वेगवेगळे पदार्थ आहेत, वेगवेगळे टेस्ट आहेत. हे सर्व टेस्ट आपण घेणार आहोत, परंतु आठवणीने आपलं चॅनल khadad bandya channel लक्षात आहे ना, khadad bandya channel subscribe करा, लाईक करा आणि मित्रांना नक्कीच शेअर करा. आणि एकदा कौसर बागेमध्ये आणि एकदा नक्कीच कोंढव्यातील कौसर बागेमध्ये व्हिजिट करा. वेगवेगळे पदार्थ तुमच्यासाठी इथं आहेत. चिकन आणि मटन हे दोन्हीमध्ये तयार केलेले आणि काही फिशचे पदार्थ सुद्धा आहेत. तोपर्यंत आता आम्ही हे सुरुवात करतोय, संपवतो, पुन्हा भेटूयात. मित्रांनो, आता आपण राईसकडे येऊयात. हा आहे मटन दालचा. वा, हम्म मटन दालच्याची टेस्ट जी आहे ही खरंच अतिशय उत्कृष्ट आहे. मटन आपण बघू शकतो एकदम सॉफ्ट शिजलेलं आहे, मस्त शिजलेलं आहे मटन. वा, मटन गोश्त जे आहे हे आता आपण रोटी बरोबर ट्राय करूयात.
एक नंबर टेस्ट आहे. मित्रांनो, आता हे पदार्थ आपण संपूयातच. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता हा फालुदा जो आहे हा फालुदा आपण टेस्ट करणार आहोत. हम्म. मित्रांनो, हा आहे मालपुआ विथ रबडी. स्वीटमध्ये अतिशय छान पदार्थ आहे. हम्म. मित्रांनो, सगळे पदार्थ आता आपण संपवणार आहोत. तोपर्यंत आठवणीने तुम्ही आमचं khadad bandya channel subscribe करा. आवडला असेल तर नक्कीच इकडे भेट द्या. पुण्यात असेल तर पुण्यातनं नक्की एकदा कोंढव्याला कौसरबागेमध्ये या. वेगवेगळे पदार्थ आहेत. न्यू गुडलक जे हॉटेल आहे या ठिकाणी या, पदार्थ चेक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन पूर्ण वापरा, कारण की आम्ही अपलोड केले केलेले जे व्हिडिओ आहेत लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, संपवतो आम्ही आणि पुन्हा घेऊन येतोय नवीन हॉटेलमधले नवीन पदार्थ आपल्यासाठी.